मटक्यांची पंढरी म्हणून प्रसिद्ध असलेल्या पाथर्डी तालुक्यातील श्रीक्षेत्र मढी येथील कानिफनाथ देवस्थान गडावर महाराष्ट्रातील पहिली मानाची होळी अहिल्यानगर शहराचे राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते महाआरती करून पेटविण्यात आली. माघ महिन्यातील अमावस्या झाली की दुसऱ्या दिवशी ही मानाची होळी पेटवली जाते. याच दिवसाला भट्टीचा सण म्हणतात. या दिवशी मढी गावातील सर्व महिला भगिनी शेणाच्या पासून तयार केलेल्या गोवऱ्या वाजत गाजत गडावर घेऊन जातात. त्या एकत्र करून रचल्या जातात. त्याची विश्वसंतांच्या हस्ते विधिवत पूजा केली जाते. मग या होळीला घरोघरी केलेल्या पुरणपोळीचा नैवेद्य दाखवून ही होळी पेटवली जाते. याच होळीचे भस्म भाविक वर्षभर आपल्या कपाळावर लावण्यासाठी वापरतात. अमावास्यानंतर चौथ्या किंवा पाचव्या दिवशी नाथांच्या समाधीला तेल लावण्याची प्रथा आहे. या दिवशी कानिफनाथ महाराज गादीवर ध्यानस्थ बसतात अशी आख्यायिका आहे. तेल लागल्यानंतर शेतीची सर्व कामे बंद ठेवण्यात येतात. यावर्षी चार मार्च या तारखेला तेल लावले जाणार आहे. या काळात भाविक केस कापणे, नवीन वस्त्र परिधान करणे, अलंकार परिधान करणे, गोडधोड पदार्थ खाणे, समागम करणे, गादी वापरणे, कॉट वापरणे, तेलातून पदार्थ तळणे ही सर्व कामे वर्ज्य करून सर्व भाविक व्रतस्थ राहतात. कोणीही या नियमांचे उल्लंघन करीत नाही. जर एखाद्याने उल्लंघन केले तर कानिफनाथ महाराज त्यांना शिक्षा देतात हा अनेकांना अनुभव आहे. भट्टीच्या सणानंतर यात्रेचा काळ सुरू होतो. प्रथम कळस उतरवून स्वच्छ करून पुन्हा चढवला जातो. पौर्णिमेला जी होळी पेटवली जाते ती कैकाडी आणि गोपाळ समाजाची असते. एकोणावीस मार्चला रंगपंचमीच्या दिवशी नाथांनी समाधी घेतली म्हणून हा दिवस अतिशय पवित्र मानला जातो. या दिवशी संपूर्ण महाराष्ट्रातून सर्व जाती धर्माचे भाविक भक्त मोठ्या प्रमाणात दर्शनासाठी येतात, म्हणून या दिवशी यात्रा भरते. तसेच याच दिवशी गाढवांचा बाजारही भरवला जातो. दिनांक पंचवीस मार्चला कावळीने पाणी आणण्यासाठी निशाण घेऊन भाविक पैठणकडे प्रस्थान करतात. यावर्षी दिनांक पंचवीस ते अठ्ठावीस मार्च या काळात सर्वसामान्य भाविकांना मुक्तद्वार समाधी गाभारा दर्शनासाठी खुला करण्यात येणार आहे. आणि एकोणतीस मार्च या दिवशी फाल्गुन अमावस्येला नाथ महाराज प्रकट झाले म्हणून या दिवशी फुलरबाग यात्रा भरते. नाथ महाराज रंगपंचमीच्या दिवशी समाधीस्थ झाले तर अमावस्येच्या दिवशी प्रकट झाले म्हणून या दिवशी फुलरबाग यात्रा भरते.
पैठणहून कावड घेऊन येताना जवळून वाहणाऱ्या नदीकाठी अमराईत कावड टेकवून नदीमध्ये नाथांनी स्नान केले. ती पावन झाली म्हणून या नदीला पावनगंगा उर्फ पैना नदी असे नाव पडले. अमावास्येच्या दिवशी अमराईतील फुलरबाग यात्रेतील विसाव्यानंतर सायंकाळी चार वाजता कावळी निशाण घेऊन गडाकडे येत असताना त्यांची भेट घेण्यासाठी गडावरून वाजत गाजत निघालेला पंचधातूचा घोडा आणि गडाच्या विश्वस्तासोबत निघालेल्या पालखीची लक्ष्मी मातेच्या मंदिराजवळ निशाण भेट होते. निशाणाच्या भेटीच्या मानाच्या पाच गावातील कावळींना हा मान दिला जातो. त्यामध्ये मढी, पैठण, सावरगाव, मिरी आणि कासारपिंपळगाव, सुसरे, साकेगाव, हातराळ, माळी, बाभुळगाव, निवडुंगे यांची मिळून एक अशा पाच मानाच्या समजल्या जाणाऱ्या कावळींना विशेष महत्त्वाचा मान आहे. निशाण भेटीचा हा सोहळा पाहण्यासाठी महाराष्ट्रातील हजारो भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित असतात. यावेळी निशाण भेटीवरून वाद होऊ नये म्हणून पाथर्डी पोलीस स्टेशनकडून चोख बंदोबस्त ठेवला जातो. यात्रा काळात प गैरप्रकारांना चाप लावण्यासाठी एक महिनाभर पोलिसांची छावणी दत्त मंदिरासमोर उभारण्यात येते. दिनांक तीस मार्च रोजी पाडव्याच्या दिवशी भल्या पहाटे महाअभिषेक, होम हवन, नगारा वाजवून पूजा आरती केली जाते. गडावरील होळी पेटवण्यासाठी भाजपाचे नेते तुषार भोसले, सरपंच संजय मरकळ, बबन तात्या उर्फ राधाकिसन मरकळ, डॉक्टर विलास मढीकर, देविदास मरकळ, भाऊसाहेब मरकळ, व्यवस्थापक संजय मोहन मरकळ, कार्यकारी अधिकारी अशोक पवार साहेब हे आवर्जून उपस्थित होते. रवींद्र आरोळे हे विश्वस्त प्रकृतीच्या कारणास्तव भेट देऊन गेले होते. यात्रा काळात मुस्लिम समाजाच्या व्यापाऱ्यांना यात्रेत दुकानं लावण्यासाठी बंदी घालण्यात आलेल्या निर्णयामुळे संपूर्ण महाराष्ट्रात वादाची ठिणगी पडली आहे. या होळीच्या अग्नीत ही वादाची ठिणगी भस्मसात होते की पुन्हा धुमसते याकडे सर्व महाराष्ट्रातील अठरा पगड जातीच्या लोकांचे लक्ष लागले आहे. यात्रा सुरळीत पार पाडण्यासाठी पोलीस प्रशासन मोठ्या तैनातीत सज्ज झाले आहे. या होळी पेटवण्याच्या वेळी कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पाथर्डी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे साहेब यांच्या नेतृत्वाखाली पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला आहे. common news मराठीसाठी प्रतिनिधी सुनील नजन, अहमदनगर.